हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललो आहे मोहोळ उडवायला. हे बघा माझे मित्र, हे बघा एवढे मित्र आहेत माझे. हे बघा मित्रांनो, चाललोय आम्ही आता मोहळाच्या शोधात शोधात. बघूया कुठे मोहळ भेटते का नाही आम्हाला. हे बघा हरभऱ्याचं वावर आणि ही शाळू आहे, शाळू. आणि हे आमचे पंडित भाऊ.
हे आमचा आकाश भाऊ.
आणि हे बघा हरभरा शिपलेला आहे तरी पण खात आहे. हे बघा, तो बघा महामानव काय करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हा सर्वांना लगेच दाखवतोय आम्ही गावाकडील मोहळ कसे उलवतोय, कसं मधमाशांचं मध कसं घरी आणतोय, लगेच तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, हा आमचा गावाकडचा शेताचा रस्ता आहे आणि हे ट्रॅक्टर येत आहे. मित्रांनो हे बघा, आम्ही आता थोड्याच वेळात पोहोचतोय. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो कसं मोहळ हलवतो आम्ही. हे बघा आमच्या गावचा शेतातला हरभरा. हे बघा आमच्या गावची गँग. मित्रांनो इथे मोहळ आहे.
व्हिडिओ कॉल करायचा का?
हे बघा मुलं हुलवत आहेत.
इथे हे नाही रे, इतकं सांगायला लागलो मी.
हे बघा दोघ जणी चावताय माशा.
हे बाय, ही बाय, ही गँग एवढी. फुक त्याला, फुक फुक ना.
बघूया. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो लगेच.
दाखव नेमकं. मळ उलवायला लागलाय बा, या खिंडाळात मळ आहे. हे बाई,
हे बघा मित्रांनो मोहळ.
हा मित्र एक हा माझा काळीला पाहायला. हे इकडे धुंडाळा लागलेत.
खूप मोठं मोहोळ आहे मित्रांनो.
हा आता तयारी लागलाय माझा दोस्त.
आणि हा स्पेशल मोहोळ उलवत आहे, याचं नाव कालीचरण आहे.
प्रोसिजर तर दाखव रे योग्य, इकडे पाहिजे ना. अरे कसं कसं झोपण करतात कसं नाही ते तर दाखव ना.
हे बघा मोहोळ उलवायची आयडिया बघा कशी.
सांग ना त्याला झोपण कसं करतात काय करतात. ते जरा होणार ते फुटणार आहे पाना काही ते
आता आम्ही एक भोपळा भेटला आम्हाला, त्याचा धूर करतोय आणि धुरांचा भोपळा त्या मोहळापाशी नेतोय आणि ते नेल्यावर मोहोळ उठते बघा कसं करतोय.
शेलेदा कांदा लय खायचे रे याला. हा शेलेदा शेलेदा कांदा लय भारी त्याला फक्त तुम्ही याचा कांदा लय खा शेलेदा.
हे बघा मित्रांनो, थोड्याच वेळात आपण मधमाशा आता उडतायत वरती येत आहेत.
ते खोटं टाकून काढून ते खोड निघत असले तर. अय शेलेदा याचा कांदा लय खायचे. त्याच कांदा लय मोठा आहे रे, मी पाहिलं होतं.
तिथे पुढं हो ना, ब्लॉक मध्ये आला पाहिजे ना. हे बघ, मग कनेक्ट कनेक्ट हे जमा करण्यासाठी बनवून चालू आहे का इथं सांग ना.
हे बघा आमचे मित्र
ते शेतकरी दुरून
मोहोळ जमा करण्यासाठी खाण्यासाठी आमच्याकडे काय प्लेट नाही तर पानावर मोहोळ खाण्याची तयारी सुरू आहे.
शेलेदा लय मोठा आहे रे. लय मोठं मोठं मी सांगितलं पाहिलं का
हे बघा हगरी गँग,
मोकार
हे असं बनवून आम्ही याच्यामध्ये आता मध खाणार आहे.
इकडे ना इकडे
सरा सरा बांध.
तरी बघा मित्रांनो, बघा
काम नाही का?
मोहोळ उलवलेला आहे, तर खूप सारा कांदा असा भेटलेला आहे आम्हाला.
कांदा कांदा कुठं पाडणार बाबा तो? बापू
हे बघा,
पोरी राहू दे, पोरी राहू दे.
कांदा कुठं पाडा तो? कांदा तो काय हा कुठे
हे बघा मित्रांनो,
मग तो म्हणे पोळी कांदा आला पाहिजे.
आम्ही मोहोळ पण हुलवलेला आहे.
दिसलं पाहिजे ब्लॉक मध्ये त्या.
एवढी सारी गँग आहे आमची, स्पेशल मोहोळ हुलवलेला आलो आम्ही. ते बघा हा कालीचरण काय करतोय.
मग गेलं नाकात.
तुम्हाला पण खायचं असेल तर येऊ शकता. कमेंटमध्ये सांगा कसं काय वाटला आमचा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
कसं काय मोठ त्याच्या नाही बरी ते असं नव्हतं करू नाही. त्यांना पैसे मोठे.